मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीत दाखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण कार्यक्रम पार. यावेळी शरणागती पत्करणारे माओवादी यांचे शस्त्र मुख्यमंत्र्यांना सोपवले असून मुख्यमंत्र्यांनी त्यांना संविधानाची प्रत सुपूर्द केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकार ॲक्शन मोडवर. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदेश. आता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीचे पैसे तातडीने जमा करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. उपमुख्यमंत्री पुणे दौऱ्यावर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे शहराच्या दौऱ्यावर. या दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे येथील शनिवार पेठेतील मेट्रो कामांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली व त्यावेळी नागरिकांशी संवाद साधत अनेक नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पक्षातील महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळ आणि निवडणूक आयोगाच्या बैठकीत शरद पवार उपस्थित नाही. आज महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील शिष्टमंडळ आणि निवडणूक आयोगाची भेट. या भेटीदरम्यान शरद पवार उपस्थित नाही. पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार पुण्याला उपस्थित राहणार. या कारणामुळे शरद पवार आज महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळ आणि निवडणूक आयोगाच्या बैठकीत उपस्थित नाही. केंद्रीय निवडणूक आयोग त्यानंतर राज्य निवडणूक आयोग यांच्या भेटीनंतर महाविकास आघाडी शेकाप मनसे यांची पत्रकार परिषद. आढावा घेऊयात.